गिरीश खूप खोडकर मुलगा होता. घरचं कोणतंही काम करायला तो तयार होत नसे. आई म्हणायची, “गिरीश, घरचं काम केल्याशिवाय तुला जेवायला मिळणार नाही.” ते त्याला पटायचं नाही. एक दिवस गावात एक म्हातारी आली. तिच्या हातात एक जुना झाडू होता. त्या झाडूचा आधार घेऊन ती रस्त्यावरून चाललेली होती. गिरीश तिला पाहून हसू लागला. म्हातारीने त्याच्याकडे पाहून हसून विचारलं, “असं का हसतोस, पोरा?” गिरीश म्हणाला, “तुझ्या या जुन्या झाडूचा काय उपयोग? तो झाडू मारायच्याही कामाचा नाही. फेकून का देत नाहीस?” म्हातारी हसली आणि म्हणाली, “असं नाही रे, हा जादूचा झाडू आहे. तुला हवं ते काम करू शकतो. पण एक अट आहे. जो इमानेइतबारे काम करतो त्यालाच या झाडूचा उपयोग करता येतो.” गिरीशला तो झाडू मिळवायचा होता. तो म्हणाला, “मला हा झाडू हवा आहे.” म्हातारीने त्याला झाडू दिला आणि म्हणाली, “पण लक्षात ठेव, जर तू काही खोटं आणि हुशारी करशील आणि कारण नसताना या झाडूकडून कडून काम घेत राहशील तर हा तुला शिक्षा करेल आणि त्यानंतर तुला ह्याचा काही उपयोग होणार नाही.” गिरीशने झाडू घेतला आणि त्याला घरात आणून काम सांगण्यास सुरुवात केली. गिरीश सांगेल ते काम तो झाडू करायचा. आता त्याला काहीच काम करावं लागत नव्हतं. घरातील भांडी धुणे, कपडे धुणे, झाडलोट सर्व कामे पटापटा होऊ लागली. गिरीश खुश झाला. दिवस जात होते. गिरीश झाडूवर सगळी जबाबदारी टाकू लागला. तो एकही काम करत नसे, ना घरचे ना बाहेरचे. एक दिवस झाडू त्याला म्हणाला, “तुला स्वतःचं काहीच काम करायचं नाही का?” गिरीशने हसून दुर्लक्ष केलं. झाडू रागावला आणि त्याने गिरीशला घरातून बाहेर हाकललं. गिरीशला वाटलं, हे काय होतंय? त्याने म्हातारीला पुन्हा शोधायला सुरुवात केली, पण ती कुठेच दिसली नाही. शेवटी गिरीशला कळलं की कष्ट केल्याशिवाय काहीच मिळणार नाही. तो घरी परत आला आणि स्वतः काम स्वतःचं काम स्वतः करू लागला. हळूहळू झाडूनेही त्याला मदत करायला सुरुवात केली. आता गिरीशने कामात कधीही ढील केली नाही. कष्ट आणि जबाबदारीचं महत्त्व आपल्याला वेळेत समजलं तर आपलं आयुष्य सुखकर होतं. कोणतीही जादू मेहनतीशिवाय मिळत फळ देत नाही. गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.